एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक म्हातारी राहत होती. ती आपल्या नातवासोबत राहत होती. म्हातारीचा मुलगा व सून एका अपघातात मृत्युमुखी पडल्यानंतर नातवाचा सांभाळ म्हातारीच करत होती. मोलमजुरी करून ती कसेबसे घर चालवायची. परंतु नातू फारच हट्टी स्वभावाचा होता. म्हातारीला घरकामात नातवाची मुळीच मदत व्हायची नाही. शिवाय तो नियमित शाळेतही जात नसे. त्यामुळे म्हातारीला त्याची फार चिंता वाटायची. आपल्यानंतर नातवाचे कसे होणार याचाच तिला घोर लागलेला असायचा. खूप समजावूनही नातू तिचे काहीच ऐकेना. म्हणून तिने एक उपाय करायचे ठरवले. नातवाला दररोज एक काहीतरी काम सांगायचे व तो नेमाने तो कसे करील ते पाहायचे. नातू आजीचे एकही काम ऐकेना, पण त्याने आजीने सांगितलेली ही गोष्ट नियमित करायचे ठरवले. गावाबाहेर नदीच्या बाजूला एक उंच टेकडी होती. त्या टेकडीवर एक कुंभार माठ व मडके घडवतो. त्याला टक्कल पडलेले आहे. दररोज शाळा सुटल्यानंतर त्याचे टक्कल पाहून यायचे, असे तिनं नातवाला सांगितले. नातू नेमाने ती गोष्ट करू लागला. त्यामुळे त्याला दररोज शाळेत जायची सवय लागली. नीटनेटकं राहण्याची, अभ्यास करायचीही त्याला सवय झाली. हळूहळू त्याच्यात बदल व्हायला लागला. आजीने सांगितलेली इतर कामेही तो करू लागला. त्यामुळे आजी सुखावली. आपल्या मृत्यूनंतरही आपला हा लाडका नातू स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल असा तिला विश्वास वाटू लागला. एक दिवस नातू शाळेतून घरी आला. त्या दिवशी तो कुंभाराचे टक्कल पाहायचे विसरला. घरूनच तो घाईघाईतच टेकडीकडे निघाला. त्यावेळी कुंभार जमीन खोदत होता. नातवाने दुरूनच कुंभाराचे टक्कल पाहिले व जोरात "पाहिले रे पाहिले" अशी आरोळी ठोकली. त्यावेळी खोदकाम करताना कुंभाराला दोन सोन्याच्या मोहरांचे हंडे सापडले होते. ते या मुलाने पाहिले असे त्याला वाटू लागले व ते हंडे घेऊन तो म्हातारीकडे आला व "मला हंडे सापडले आहे हे कोणाला सांगू नकोस. यातील एक हंडा तू घे" असे सांगितले. म्हातारीने नातवाला नियमित एक गोष्ट करायला सांगितल्याने अशा प्रकारे त्याचा फायदा झाला. त्याला शिस्त लागली व सोन्याच्या मोहराही मिळाल्या. माणसाने आपल्या कामात नेहमी सातत्य ठेवावे, म्हणजे फायदा होतो. धन्यवाद.